तीन हजार एकतीसशे एकतीस पंचवीस एकतीस पन्नास एकतीस पंचावन्न
कर पंचवीस
साठ.
एकतीस साठ बत्तीसशे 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 पाच बत्तीस दहा बत्तीस पंधरा बत्तीस वीस बत्तीस वीस बत्तीसशे वीस पाऊस पंचावन्न तीन
बत्तीसशे रुपये कर पाऊस हा
पंच्याहत्तर.
पंचेचाळीस ऐंशी एकतीसशे एकतीसशे पाच एकतीस दहा एकतीस दहा जवळ झाले एकतीस पंधरा एकतीस वीस एकतीस पंचवीस एकतीस तीस एकतीस पस्तीस एकतीस चाळीस एकतीस पंचेचाळीस एकतीस पन्नास एकतीस पन्नास जवळ झाले एकतीस पन्नास एकतीसशे पन्नास सर्वज्ञ.
एकतीसशे कर पुरे कर. दहा.
चल दे, देऊ दे, चल ए देऊ दे, ए देऊन टाक एक, चल चल.
हा चला घेऊन ये. एकतीसशे रुपये देऊन दे, चल.
एकतीसशे एकतीसशे पाच एकतीसशे दहा एकतीस दहा एकतीस पंधरा एकतीस वीस एकतीस पंचवीस एकतीस तीस एकतीस पस्तीस एकतीस चाळीस एकतीस चाळीस एकतीसशे चाळीस निवेकता.
वीस. दादा मालवड. काच काच एकतीसशे.
एकतीसशे एकतीसशे पाच एकतीस पाच झाले एकतीस दहा एकतीस पंधरा एकतीस वीस एकतीस पंचवीस एकतीस पंचवीस एकतीस तीस एकतीस तीस एकतीस तीस सर्वज्ञ. तीस तीन हजार तीन हजार पन्नास तीन हजार पंचावन्न तीन हजार पासष्ट तीन हजार सत्तर तीन हजार पंच्याहत्तर तीन हजार ऐंशी तीन हजार पंच्याऐंशी तीन हजार नव्वद तीन हजार पंच्याण्णव एकतीसशे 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 बावीस एकोणतीसशे एकोणतीसशे पाच
कर पन्नास.
तीन हजार कर रे.
एकोणतीस पाच तीन हजार तीन हजार पाच तीन हजार पन्नास तीन हजार पन्नास तीन हजार पंचावन्न तीन हजार साठ तीन हजार साठ तिकडे तीन हजार पासष्ट तीन हजार सत्तर तीन हजार पंच्याहत्तर तीन हजार ऐंशी तीन हजार ऐंशी तीन हजार ऐंशी एकदा पन्नास तीन हजार पंचावन्न तीन हजार पासष्ट तीन हजार सत्तर तीन हजार पंच्याहत्तर तीन हजार ऐंशी तीन हजार पंच्याऐंशी तीन हजार नव्वद तीन हजार पंच्याण्णव तीन हजार पंच्याण्णव तीन
पंचावन्न काय पाऊस पासष्ट पंच्याहत्तर.
पुऱ्या कर ना एकतीसशे.
हजार एकतीसशे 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 झिरो पंचावन्न तीन हजार साठ तीन हजार पासष्ट तीन हजार सात तीन हजार पंच्याहत्तर तीन हजार ऐंशी एकतीसशे एकतीसशे पाच एकतीस दहा एकतीस पंधरा एकतीस वीस एकतीस वीस दोघं झाले एकतीस पंचवीस एकतीस एकतीस पंचवीस एकतीस पस्तीस एकतीस पस्तीस एकतीस चाळीस एकतीस पंचेचाळीस एकतीस पन्नास एकतीस पंचावन्न एकतीस साठ एकतीस पासष्ट एकतीस पासष्ट एकतीसशे पासष्ट निवेकता एकतीस पंचावन्न एकतीस साठ एकतीस साठ एकतीस पासष्ट एकतीस पासष्ट एकतीसशे पासष्ट गुरुवाली पंचावन्न तीन हजार साठ तीन हजार पासष्ट तीन हजार सत्तर तीन हजार पंच्याहत्तर तीन हजार ऐंशी तीन हजार पंच्याऐंशी तीन हजार नऊ तीन हजार पंच्याण्णव एकतीसशे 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 मिलन.